दिलंय, माझ्यापेक्षा ज्येष्ठ साधकांनी आपले अनुभव सांगितले, त्यांचे अनुभव बघून मी पण काहीतरी बोलावं असं मला वाटलं, म्हणून मी एक दोन मिनिटच फक्त महाराजांविषयी बोलणार आहे. आणि इथे बसल्या बसल्याच मी लिहिलं आहे ते, त्याच्यामुळे त्याच्यात काही माझ्याकडनं चुका झाल्या असतील तर महाराजांनी सांभाळून घ्याव्यात. मला समजलेले महाराज, आज बोलण्याची संधी महाराजांनी दिली आणि आपणही काहीतरी बोलावं असं मला वाटलं. नऊ फेब्रुवारी महाराजांचा जन्मोत्सव. आज जे काही दिलं आहे ते श्री महाराजांनी दिलंय, त्यात मी समाधानी आहे. माझं आणि महाराजांचं नातं मी हे माझ्या मतानुसार ठरवत असते. ते कसं, तर कधी त्यांना वडील म्हणून पाडव्याला ओवाळते, तर कधी राखी पौर्णिमेला भाऊ म्हणून ओवाळते, कधी त्यांना हक्काने रागवून बोलते, तर कधी त्यांच्याशी प्रेमाने पण संवाद साधते. मला रोज रात्री महाराजांना दिवसभरातील माझ्या कामाचा आढावा सांगून झोपायची सवय आहे. एकदा असंच मी विसरून गेले महाराजांना सांगायचं, त्या दिवशी मला किती वेळ झोप लागली नाही. मग नंतर मला आठवलं की आज आपण महाराजांशी संवादच साधला नाही, त्याच्यामुळे मग मी उठले आणि परत महाराजांना सांगितलं की आज माझा दिवसभराचा दिनक्रम काय होता, आणि लगेच क्षणात मला झोप लागली. दुसरा एक असा अनुभव म्हणजे जळगावला भैया उपासनी आपणा सर्वांना माहितीच असतील, त्यांच्या इथे पण श्री महाराजांचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो. दर पौर्णिमेला त्यांच्या इथे अन्नदान आणि जप असे कार्यक्रम होत असतात. तिथे माझी आई भाड्याच्या घरात त्यांच्या इथे राहत होती. एकदाच पौर्णिमेला त्यांच्या इथे जाण्याचा योग आला. तिथे गेल्यावर प्रसाद घेतला आणि महाराजांचं दर्शन घ्यावं म्हणून मी महाराजांच्या मूर्तीसमोर बसले. महाराजांचं दर्शन घेतल्यावर मला महाराजांच्या हातातली माळ हलताना दिसली. तेव्हा मला इतकं भरून आलं की म्हटलं आपण महाराजांचा जप करतो याचा तर हा साक्षात्कार नाही, किंवा मी रोज रात्री महाराजांना सांगायचे झोपताना की आई माझी एकटी असते, तिच्याकडे तुम्ही लक्ष ठेवा, तर ते सुद्धा महाराजांनी मला सांगितलं असेल की माळ हल्ली म्हणजे तू काळजी करू नको, तुझ्या आईकडे मी लक्ष द्यायला इथे आहे. आज माझ्या आईला जाऊन सात आठ महिने झाले. आज प्रखरतेने तिची आठवण येते, पण वेळोवेळी महाराज त्यावेळी तिच्या सोबत होते आणि आताही तिच्या सोबत आहे, त्यामुळे मी बिन आईच्या बाबतीत बिनधास्त आहे. दुसरा एक अनुभव म्हणजे वेदांत मंगल कार्यालयामध्ये जेव्हा नामाचा कोटींचा जप झाला होता. त्यावेळेस जामकर काकींनी माझ्यावर एक महाराजांच्या जीवनचरित्रावर तू नाटक बसवावं अशी त्यांनी माझ्यावर जबाबदारी टाकली होती. ती खूप मोठी जबाबदारी होती. आमच्या कॉलनीतल्या लहान लहान मुलांना घेऊन मी ते नाटक बसवलं होतं. पण मुलांनी इतका सुंदर मला प्रतिसाद दिला आणि आम्ही ते नाटक केलं. त्याच्यातही आम्हाला भरभरून आनंद मिळाला. हे सगळं जे आहे हे श्री महाराजांमुळेच आहे. इथून पुढे महाराजांनी अशीच सेवा माझ्याकडनं करून घ्यावी. मला बोलण्याची वेळेवर संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
श्रीराम. श्री अरुण जामकर.